जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीत कुठे युती तर कुठे मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता, खासदार अनुप धोत्रे. जिल्ह्यात येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मित्र पक्षासोबत युती करण्यास आम्ही इच्छुक आहोत. तशा चर्चाही आमच्या सुरू आहेत. परंतु सगळ्याच पक्षाचे जे कार्यकर्ते असतात त्यांना उमेदवारी मिळावी अशी त्यांची अपेक्षा असते. मात्र कुठे युती होईल तर कुठे मैत्रीपूर्ण लढत होईल अशी परिस्थिती आहे. मात्र युतीकरिता आम्ही सकारात्मक आहोत, तर लवकरच युती होईल आणि चित्र स्पष्ट होईल, असे भाजप खासदार तथा वाशिम जिल्हा निवडणूक प्रभारी अनुप धोत्रे हे वाशिम येथे भाजपाच्या कोर कमिटीच्या बैठकीला वाशिम येथे आले असता ते बोलत होते.
संदर्भात काही निर्णय झाला का? कोणाला कोणत्या जागा दिली या संदर्भात काही चर्चा झाली?
युती संदर्भात विषय अनेक चर्चा आमच्या चालू आहेत. जे आमचे मित्रपक्ष आहेत तेही त्यामध्ये पॉझिटिव्ह आहेत, परंतु एकंदर सगळ्याच पक्षातील सगळे जे कार्यकर्ते असतात यांना निवडणुकीमध्ये आम्हाला संधी मिळावी असा तो विषय असतो. आणि तरी कुठे युती होईल, कुठे मैत्रीपूर्वक लढत होईल अशी एकंदर परिस्थिती आहे. पण युतीकडे पॉझिटिव्ह विचार चालू आहे आणि लवकरच युती होईल असं चित्रही समोर येईल असं अपेक्षित आहे.
साहेब, कार्यकर्त्याची निवडणूक आहे, पण कार्यकर्त्याचं असं म्हणणं आहे की आम्ही 16 जागा आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांकडून विशेष अशी मागणी आहे, काय सांगाल?
आमच्या युतीमध्ये अनेक छोटे पक्ष आहेत, 3 मोठे पक्ष आहेत. त्यामध्ये स्वाभाविक असतं की कार्यकर्त्यांची इच्छा असते की मला संधी मिळाली पाहिजे आणि त्या दिशेनेच काम चालू आहे. परंतु यासोबतच कार्यकर्त्याचा कुठेतरी बळी नाही गेला पाहिजे. शेवटी हे राजकारण आहे आणि त्या सगळ्या दिशेने जे आमचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण काय फॉर्म्युला ठरवला पाहिजे याच दिशेने विचार चालू आहे. आमचे विरोधी पक्ष आहेत त्यांचं युती होते नाही होत असं चित्र स्पष्ट नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक मोठे पक्ष आहेत, परंतु वाशिम जिल्ह्यामध्ये काही छोटे पक्ष पण असे आहेत की त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या इक्वेशनमध्ये त्यांचंही मत एक महत्त्वाचं आहे. तर या सगळ्यांची चर्चा चालू आहे आणि एक रणनीती आम्ही आखून राहिलो.